अनेक वर्षांपासून मी आणि माझा परिवाराचे सगळे लोक, आमचा अमळनेर शहराशी आणि तालुक्याशी अतिशय जवळचा ऋणानुबंध आहे आणि त्यानिमित्ताने आमचा अनेक वेळा या मंगळग्रह मंदिराला येण्याचा योग आला. मंगळ देवाच्या दर्शनासाठी आम्ही अतिशय चांगल्या भावनेने कायम इथं येत असतो आणि मी या मंदिर परिसरामध्ये बघतोय की प्रत्येक वेळेस मी येतो तेव्हा इथली प्रसन्नता वाढतानाच दिसते आहे. इथं एक प्रसन्न वातावरण आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने इथलं व्यवस्थापन काम करताना आपण पाहतो आहे. त्याचबरोबर यावेळेस तर 27 वर्षातून अनेक असा दुर्मिळ योग आलेला आहे. त्या योगाच्या निमित्ताने आज इथं पूजा देखील करण्याचा मला या ठिकाणी योग आला, मान सन्मान मिळाला. त्याबद्दल मी मंदिर व्यवस्थापनाचे आभार मानतो. या मंदिर व्यवस्थापनाला माझं आणि माझ्या परिवाराचं सहकार्य येणाऱ्या काळात देखील राहील, जेणेकरून राज्यातूनच नव्हे तर देशातून इथं भाविक येतात, त्या भाविकांच्या सुखसोयींसाठी अजून चांगलं कसं इथं काम करता येईल यासाठी माझं सहकार्य निश्चितच राहील. धन्यवाद.